तर ते माझं काही अं, डाळिंब निलावात नव्हतं. म्हणलं मग काय भानगड आहे? मग मी विचारलं फोन करून परत, तर ते म्हणले शॉर्टिंग चालली.
बर.
आता म्हणलं नऊ वाजेपर्यंत सगळं उरकत असतं, नाही तर मग ते व्यापारी जायचे हे होऊन निघून, मग आमच्या मालाचं परत अं, हे व्हायचं कमी.
हा हा हा. नाही नाही नाही, तुमची तरकारीत तरकारीत जर गाडी भरलेली असेल ना, त्यांना मागं लावायला लावत जा पहिल्यांदा.
हा हा हा
इथून पुढं गाडी लगेच खाली होत आहेत. ती तरकारीत अख्ख्या मार्केटमधून फिरवत असतो ना, चार तास कामांदामाशी जाणार आणि तुमचा नऊ वाजता नाही दुपारी दोन वाजता जरी सौदा झाला तर तो काही कमी होणार नाही.
हा हा
गिरायक आपल्याकडे आहे, पण त्याच्यापेक्षा लोकलचा ग्राहक आपल्याला फायदा मिळवायचा असेल तर आपली गाडी किती बी वाजता रात्रीच्या बाराला पोचू, दहाला पोचू, दोनला पोचू, पहिली डाळिंब यार्डकडे येऊ द्या.
हा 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 मग ते त्याच्याकडे तरकारी असेल, पण म्हणलं माझं तुझं तरकारी कुठं टाक, पण माझं पहिलं तिकडं केडी चौधरीकडे जाऊ दे, कारण याच्या अगोदर बी मी पाठवलं होतं, तर त्याला त्यांनी पण तिथेच पाठवलं होतं, कारण मला काही यायला सवड होत नाही कॅन्टीनमुळं.
हा. हो हो. मग आलं का आपल्याकडे? आलं का दुसरीकडे पाठवलं?
हा नाही तुमच्याकडे झालं, पण ते निलाव म्हणलं उशिरा कसं काय गड्या, म्हणलं पाठ नाही झाले निलाव.
नाही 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 नाही.
हा
पहिलं कसं असतं, शॉर्टिंग झाली ना लका सकाळी गाड्या लवकर ते पहिलं साडेपाचला निलाव चालू होतो.
हा
पण जर तुमची गाडी लेट आली असेल तर पूर्ण शॉर्टिंग झाल्याशिवाय निलाव होत नाही.
हा
त्यामुळं जर गाडी पाठ चार पाच वाजता पोचली असेल तर वेळ लाग लागू शकतो.
हा
पण तुम्ही गाडी आल्या आल्या आपल्याकडे खाली कशी होईल मार्केटमध्ये ह्यासाठी त्यांना मागं भरायला हवा माल.
हा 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 हा, कारण स्टार्टलाच माझा माल भरला होता त्यांनी, पण अं,
त्यामुळे स्टार्टला भरल्या स्टार्टला भरल्यावर तो लेट होणार.
हा ना मग तसं झालं, मग मी तोडून झालं.
आणि आणि लेट होताना दुसरी गोष्ट, ती सगळीकडे मार्केटमधून फिरत असता येत असताना चार डाळिंब चोरीला गेली सगळीकडे फिरताना, तर त्याच्यात पुढं वारणार मागं वारणार बसले असतो, चार गाड्या गाडी जात असते, चार किलो गेलं तरी आपलं नुकसान होऊ शकतं.
हा हा हो ना, मी त्या करताय ना त्यांना म्हणलं होतं माझं प- पहिलं तिथं टाका आणि नंतर अं, दुसरीकडे तुम्ही हे करा.
आणि दुसरी गोष्ट, मी आता तरकारीची गाडीची लाईन वेगळी केलेली आहे. ज्या काल बी एक जणाचा अनुभव मी सांगितला होता की शेतकऱ्यांनी सांगितलं, गाडीवाल्यांनी सांगितलं, शेठ दहाच मिनिटात माझी गाडी लाईन असताना सुद्धा आतमध्ये घेतली गेली.
हा हा हा
कारण चार चारच गाड्या येतात तरकारीच्या, पण ते चार शेतकरी माझे महत्वाचे आहेत.
हा हा
तरकारीमध्ये जरी आले तरी फुल गाडीवाल्याला मागे पुढे वेळ घेऊ शकतो, पण चार गाडीवाल्याला थांबू शकत नाही दहा कॅरेटसाठी.
हा आणि ते सर मी कशा करता फोन त्यांना करत होतो सारखा, ते फोन उचलेनात, कारण अं, ह्याच्या अगोदर माझं एकदा असंच डाळिंब पाठवलं होतं तुमच्याकडं आणि काष्टीची गाडी होती, तर ते मी एक चार आठ दिवस काय त्याला पट्टी मागितली नाही, म्हणलं येईन घेऊन येईन घेऊन, आणि ते नंतर आणि नंतर नाही तिथं टाकलं होतं, पण अं, त्याने पट्टी आणून खराचली बी आणि ती मला सहा महिने लावलं त्यांनी.
हम्म. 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 टाकला दुसरीकडे. हा. अरे. बर बर बर. मग आमच्याकडनं पेड केली आणि आता मग बदनामी दलालाचीच करायची की दलाल पट्ट्यात येत नाही.
हा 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 आणि मग ती मी ब- तुमच्याकडे फोन केलं हे केलं, मग म्हणले नाही पट्टी दिलेली आहे म्हणले तुमची.
हा.
कारण ना आता मी मग त्याकरता ते अं, त्यांना म- सांगितलं होतं, म्हणलं थोडंसं मला गरज आहे पैशाची, म्हणून मी काय केले वीस कॅरेट पाठवलेत म्हणलं, ते अं, वर्ष श्राद्ध होतं वडिलाचं.
हम्म. हम्म. बर.
तेव्हा म्हणलं मग पैसे लागत होते ते सामान बिमान भरायचं.
हम्म.
तेव्हा म्हणलं माझं तर काय म्हणलं पट्टी बी आहे नाही तर मला ह्याला व्हॉट्सअपला कसं गेले काय झाले, मी त्यांना फोन करतोय ते फोन उचलण्यात लवकर झोपले असतील एखाद्या वेळेस ते ड्रायव्हर.
हम्म. हम्म.
तेव्हा मी म्हणलं ह्यांनी एवढा उशिरा कसं काय गाडी गेली तिथं.
ठीक आहे, आता ती मागं पुढं झाली, त्यांनी अं, सगळी तरकारी खाली करून आली असेल तर आता इथून पुढे लक्षात घ्या, मागं लावा आणि पहिली गाडी डाळिंब यार्डला येऊ द्या.
हम्म. हा हा
आणि दुसरी गोष्ट, आपल्या एक सिस्टीम अशी आहे की एक मेसेज गाडीवाल्याला जातो, एक मेसेज ह्याला जातो, अं, शेतकऱ्याला जातो. तुम्हाला मेसेज येणारच.
हा हा कारण मी तीन वेळा पाठवलं तरी पण मी काही संघ आलो नाही, एकदाच आलो होतो बस तेवढंच बघितलं होतं.
आणि जर मेसेज हा
म्हणलं काय नाही आपलं बिनधास्त पाठवून द्यायचं, त्यामुळे मी इथून करून घरून आपलं पाठवून देतो, गाडीवाल्यावर विश्वास ठेवतो.
काही अडचण नाही. हो का? हा, नाही नाही, गाडीवाले चांगले पण आहेत हो, गाडीवाले खराब नाही आहेत.
हा हम्म.
पण काही गाडीवाल्यांनी जर खराबी केली असेल तर सगळेच गाडीवाले खराब म्हणून चालणार नाही किंवा सगळेच कमिशनवर चालणाऱ्या गाड्या नाही आहेत, चांगल्या गाडी बिचारे आहेत.
हा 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 नाही.
तर ते ते- हा, त्याचं काय करा, तुम्ही मेसेज नाही आला ना मला फोन करत जा डायरेक्ट.
हो हो मी त्याकरता तुम्हाला फोन केला, कारण म्हणलं आता बारा वाजत आले तरी मला मेसेज नाही काहीच नाही.
हा ठीक आहे, मग आता तुम्हाला मिळाली माहिती का ऑफिसमधून फोन करायला लावू?
हो ऑफिस मधून आता ते म्हणले अं, पाठवतो म्हणले.
ठीक आहे, मग सुटाल. ठीक आहे, हा हा
हा सर फक्त हॅलो सर, मला एक अं, दोन चार दिवसात जरी पाठवलं पेमेंट तरी चालेल ना, मी हे
ठीक, यस, काही नाही, तुम्हाला कुठे अडचण आला मला डायरेक्ट फोन करा, सुटून जाईल. वर्ष श्राद्धाचं काम आहे, तुमची अडचण सगळी संपून जाईल.
बर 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 चालतंय हो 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 ओके ओके.
पेमेंटची काहीच अडचण नाही, पेमेंटची अडचण नाही. आणि हीच फक्त सुधारणा करा.
हां
तुमची गाडी अं, तरकारीची जरी असेल तरी मागं लावा, मी दहा मिनिटात गाडी खाली करतोय आता.
बर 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 चालतंय चालतंय.
<clears throat> आणि कुणी जर म्हणलं गाड्या खाली होत नाही, अजिबात लाईन नाही काय नाही, पंच्याहत्तर टक्के सुद्धा शेड भरत नाहीत आता, कुणा सगळी दुकानं खाली आहेत मार्केटमध्ये.
हां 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 हम्म.
हा, माल कमी आहेत. इथून पुढे कुणी काय सांगत असेल तर मी सगळ्यांना सांगतो, गाडी डायरेक्ट येऊ द्या, गाडी खाली नाही झाली मला फोन करा.
आज हां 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 हां
माझा फोन चोवीस तास चालू आहे.
हो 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 चालतंय. मी ऑफिसला बी लावला होता,
चालेल चालेल चालेल. हा
तर ते म्हणले शॉर्टिंग चाललंय असं तर सांगितलं. मी मग म्हणले जाऊ द्या मग.
ठीक आहे, च- चालेल. आता आज आज शुक्रवारचा लोड असतो, पण मागे लेट आल्यामुळे हे झालं असेल, होऊन जाईल, काय अडचण नाही.
हां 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 हा मी म्हणलं काय डबल निलाव झाल्यानंतर म्हणलं परत अं, हे होते काय कमी जास्त <laughs> नाही ना.
काही फरक पडणार नाही. या- नाही नाही, लय बुकेले व्यापारी आता सध्या दिवाळीपर्यंत बुक बुकच हटणार नाही त्यांची.
बर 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 चालते चालते चालते.
हा, ठीक आहे. लोकलचा फरक होतो.
कारण मी काय मी काय इथून पुढे म्हणजे येणार नाही, कारण मी आपलं तुमच्या ह्याच्यावर म्हणजे
हा व तुम्ही येणार नसेल तरी वजन करून माल पाठवा. वजन जर घटलं तर का घटलं?
नाही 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 <laughs> नाही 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 अहो हो, विश्वास आहे एवढा ते आजकाल प-
हा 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 मी का सांगतो, एक एक फळाची किंमत तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे.
हा
जर मधला गाडीवाल्याकडनं चार फळं जातात का आमच्याकडनं चार फळं जातात का काय ते आपण शोध घेऊ.
हा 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 त्यांना तुम्हाला सांगतो, एकदा नाशिकला तुमच्याकडे पाठवलं होतं, तर तो टेम्पोवाला मला एवढं म्हणला की कॅरेट कमी भरा, तुमची चार फळं फुटली तर ही शंभर दीडशे रुपयाचं नुकसान होतं म्हणला.
पण तुम्ही हा हा हा. हो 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 हो.
भाडं किती जातं म्हणला का, भाडं थोडं जातं पण कमी कमी भरा.
हा
बरं म्हणलं चालतंय, तसं करतो.
हा
मग तसं मग ते कमी कमी भरली होती मी, कारण त्यांनी सांगितलं मला पटलं मग, कारण चार फळं फुटली की म्हणला तुमचं नुकसान किती होतंय.
कमी कमी भरा, कमी कमी. बदल्यातच जाणार, दोनशेचा माल वीस रुपये किलो जाणार, म्हणजे एकशे ऐंशी रुपये किलोचं नुकसान होणार, हे लक्षात घ्या.
हा हा हा.
हम्म.
मग त्यांनी ते सांगितलं मला व्यवस्थित, तेव्हा मग मी काल व्यवस्थित भरलं
हम्म.
आणि दिलं पाठवून.
नाही काय अडचण नाही. तुमच्यासारखे असे असंख्य शेतकरी आहेत की ज्यांना मार्केटला पर्यंत पोहोचत पोहोचता येत नाही.
नाही.
मी एक कली कार्यक्रम आहे, त्यांना मी उलट सांगतो, बाबा वजन करून पाठवा माझ्याकडं, छाती ठोकपणे तुमचा मुलगा तुमचा भाऊ या नात्यानं मी तुमची काळजी घेणार.
हो हो हो. अ, कारण माझं कंटिन्यू बघणं असतं युट्यूब पाठप, म्हणजे तुमचं निलाव जे होतात ना ती संपूर्ण पाहतो मी.
हा. अरे वा, छान.
हा हा, संपूर्ण पाहतो.
बर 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 बर.
हा
नाही काय अडचण नाही. उलट असे अभ्यास केलं पाहिजे, चर्चासत्र बोललेली ती समजून घेतली पाहिजे आणि माल राखण करता करता दुसरं काय बघण्यापेक्षा हेच ऐकलं पाहिजे असं मला वाटतं.
हा हा. हो हो हो.
हम्म रात्रीचं जागताय ना त्यावेळेस हे सगळं ऐका. शेतकरी शेत, शेतकऱ्यांनी काय प्रश्न विचारला, दलालांनी काय उत्तर दिलं.
हा हा हा. सगळं सग <chuckles> हा नाही ना, तुमची म्हणजे एकदम व्यवस्थित सगळं सांगताय ना बरोबर त्यांना, म्हणजे लय काळजी घेताय तुम्ही पण त्यांची,
<laughs> काळजी हे बघा, काळजी घेतोय म्हणूनच तुम्ही माझ्याकडे येताय.
लय काळजी घेऊन सांगताय.
काळजी नाही घेतलं की आपण पाहतो ना रस्त्याने सगळे हॉटेल चालत नाही, एकच हॉटेल चालतंय आणि त्याच्या चार शेजारची बंद कमी चालतात.
हो
जो काळजी घेतो त्याची हॉटेल चालतात, तसा बिझनेस.
हो हो.
जो बिझनेसची काळजी घेईल त्याचं दुकान चालणार.
<chuckles>
आणि दररोज अपडेट राहायचे, दररोज दररोज नवीन नवीन शिकायचे आणि दररोज पहिला दिवस आहे जसा आपल्या का ह्याचा आपल्या व्यवसायाचा, त्या दिवशी कसा झटतो आपण तसा प्रत्येक दिवस झटायचं.
चालणार चालणार. हा हो
मग मग नाही काय कमी पडत.
हो हो. आता माझ्याकडे आता थोडं डाळिंब आहे, परत लावतोय मी आणि हम्म.
हा लावा लावा लावा, काही अडचण नाही.
हो हो, चालतंय चालतंय.
चालतंय. काय तुम्हाला ऑफिसमधने फोन येईल याची व्यवस्था करतो आणि तुमचे सगळे प्रश्न सुटले असतील अशी व्यवस्था लगेच होऊन जाईल.
हा हा हा. हो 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 हो, चालतंय सर.
चाल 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 चाल, ठीक ठीक.